पहाटेची वेळ, ठिकाण वरळी. ॲट्रिया मॉलचा परिसर आणि रस्ता तसा मोकळाच. जवळच असलेल्या कोळीवाड्यातील नाखवा दाम्पत्य क्रॉफर्ड मार्केटमधून मासे घेऊन घरी परतत होते. इतक्यात भरधाव वेगात एक बी एम डब्ल्यू कार येते आणि दुचाकीला जोरदार धडक देते. यात प्रदीप नाखवा खाली कोसळतात, पण त्यांच्या पत्नी कावेरी नाखवा कारच्या बोनटवर आदळतात. त्यांची साडी त्यात अडकते. कारचा चालक काही थांबला नाही. त्यानं दीड किलोमीटर पर्यंत कावेरी यांना तसंच फरफटत नेलं आणि पळ काढला. कार चालवत कोण होता तर मिहीर शहा, पालघर शिवसेना शिंदे गटाचे उपनेते rajesh shah यांचा मुलगा. कावेरी यांचा मृत्यू झालाय तर मिहीर शहा फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पण या सगळ्या घटनेचे सीसीटीव्ही जेव्हा पोलिसांनी तपासायला सुरुवात केली तेव्हा अतिशय धक्कादायक वास्तव समोर आले. वरळीत भल्या पहाटे रस्त्यावर नीरव शांतता आणि रस्ता मोकळा असतानाही हा भीषण प्रकार नेमका घडला कसा? कार नेमकी ड्रायव्हर चालवत होता की मिहीर? मिहीर शहा या घटनेनंतर कुठं गेला, कुणाकुणाला फोन केले, हे सगळं आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय lokmat mumbai. एका सर्वसामान्य कोळी कुटुंबासारखंच मासेमारीतून संसाराचा रहाटगाडा हाकायचा असाच प्रदीप नाखवा आणि कावेरी नाखवा यांचा रोजचा शिरस्ता. पाऊस पाण्यात मासेमारी बंद असल्यानं पहाटे लवकर उठून क्रॉफर्ड मार्केटमधून मासे घेऊन आपल्या भागात विकायचे हेही त्यांचं नित्याचं काम. पण सात जुलैची पहाट नाखवा कुटुंबासाठी हादरवणारी ठरली. प्रदीप आणि कावेरी नेहमीप्रमाणे त्याही दिवशी त्यांच्या स्कूटीवरून मासे घेऊन घरी परतत होते. अगदी वरळीपर्यंत पोहोचले. पहाटे पाच साडेपाचची वेळ, त्यामुळे रस्ताही तसा मोकळाच होता. इतक्यात एक बी एम डब्ल्यू कार भरधाव वेगात येते आणि नाखवा यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक देते. यात प्रदीप नाखवा बाजूला कोसळतात, पण त्यांच्या पत्नी कावेरी नाखवा कारच्या बोनटवर आदळतात. त्यांची साडी कारमध्ये अडकते. कार दामटवत होता मिहीर शहा. हा कोण तर पालघरचे शिवसेना शिंदे गटाचे उपनेते rajesh shah यांचा मुलगा. बाजूला कोसळलेले प्रदीप नाखवा जीवाच्या आकांतानं ओरडत होते, कार थांबवा थांबवा, पण कार काही थांबली नाही. जवळपास दीड किलोमीटर पर्यंत मिहीरनं तसंच कावेरी यांना फरफटत नेलं. मिहीर सोबत त्याचा ड्रायव्हर देखील कारमध्येच होता. पुढे जाऊन कार थांबवत बोनटमध्ये अडकलेल्या कावेरी यांना बाजूला काढलं, पण त्यांना मदत करण्याऐवजी जागा बदलून ड्रायव्हरनं स्टिअरिंग हाती घेतलं आणि त्यानंही कावेरी यांच्या अंगावरून गाडी नेत पळ काढला. ही अंगावर काटा आणणारी माहिती सीसीटीव्हीतून पोलिसांच्या हाती लागली आहे. कावेरी यांचा या अपघातात मृत्यू झाला. मिहीर आणि ड्रायव्हर दोघेही वांद्रे इथवर पोहोचले आणि वांद्रे कलानगर येथे कार बंद पडली. ड्रायव्हरनं तिथूनच rajesh shah यांना फोन केला आणि संपूर्ण घटना सांगितली. rajesh shah यांनी कलानगर येथे धाव घेतली.
अपघाताची जबाबदारी ड्रायव्हरला घ्यायला सांगितली आणि मिहीरला पळून जाण्यास सांगितलं. बरं, राजेश यांनीच टोईंग व्हॅनलाही फोन केला. कारवरील पक्षचिन्ह, नंबर प्लेट काढण्याचा प्रयत्न केला. टोईंग व्हॅन घटनास्थळी पोहोचणार त्याआधीच वरळी पोलीस सीसीटीव्हीच्या मदतीनं कलानगरला पोहोचले आणि राजेश शहा यांना ताब्यात घेतलं. मुलाला पळवून लावण्यात मदत केली या आरोपाखाली पोलिसांनी राजेश शहा यांना अटक केली. अपघातानंतर वडिलांनी पळून जाण्याच्या सूचना दिल्यानंतर मिहीरनं गोरेगावच्या परिसरात राहणाऱ्या मैत्रिणीला जवळपास तीस ते चाळीस फोन कॉल केले. तिचं घर गाठून सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर दोन तास तिथं झोप काढली. या मैत्रिणीनं मग त्याच्या घरी फोन करून सांगताच मिहीरच्या बहिणीनं गोरेगाव गाठलं. त्यानंतर बहीण पूजा मिहीरला घेऊन बोरिवलीच्या त्यांच्या घरी गेले. तिथून घराला कुलूप लावून मिहीर आई मीना आणि बहिणीसह फरार झाल्याचं समोर आलंय. त्यामुळे आता आई आणि बहिणीला देखील माहिती असल्यानं त्यांनाही आरोपी करण्यात येण्याची शक्यता आहे. राजेश शाह यांना कोर्टानं चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली खरी, पण त्यांना झालेली अटक बेकायदेशीर असल्याचं ठरवत जामीन दिलाय. बरं, मिहीरनं वरळीत हा सगळा प्रताप करण्याआधी जुहू येथं मित्रांसोबत एका बारमध्ये पार्टी केली होती. त्याचं बिल अठरा हजार सातशे तीस रुपये झालं. ते त्याच्या मित्रानं भरलं. मध्यरात्री दीडच्या सुमारास ते बारमधून बाहेर पडले. लॉंग ड्राईव्हला जायचंय असं ड्रायव्हरला सांगत कार घेऊन मिहीर पुन्हा मुंबईत आला आणि मुंबईतून पुन्हा गोरेगावच्या दिशेनं निघताना वरळीत नाखवा दाम्पत्याला धडक दिली. पुढे त्यांना काय केलं हे सगळं आता आपण जाणून घेतलंच. मिहीर शहा अजूनही फरार असून त्याच्या तपासासाठी पोलिसांनी सहा पथकं तैनात केली आहेत. सीसीटीव्ही आणि नातेवाईकांचे सीडीआर तपासले जात आहेत. मिहीर विरोधात लुकआउट नोटीस देखील जारी करण्यात आली आहे. मिहीरला लवकरात लवकर शोधून काढण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट मात्र विचार करायला लावणारी आहे, ती म्हणजे गुन्हा घडल्यावरती गुन्हेगाराला पाठीशी घालण्यासाठी कुटुंबियांकडून केली जाणारी धडपड. यांना आपणही आपले हात रक्तानं माखून घेतोय हे त्यांच्या लक्षात येत नाहीये. शेवटी गुन्हेगाराला पाठीशी घालणाराही गुन्हेगारच. गुन्हा करणारा जसा तुमच्या घरातला आहे, तसंच घटनेत ज्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्याचंही एक कुटुंब आहे. तो व्यक्तीही कुणाच्या तरी जवळचा आहे. कावेरी यांनाही एक मुलगा आहे ज्याचं नुकतंच शिक्षण पूर्ण होऊन तो कामाला लागला होता आणि याचा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी त्यांना आईबाबांना घेऊन बाहेर फिरायला जाण्याचा बेत आखलेला, पण त्याआधीच होत्याचं नव्हतं झालं. मुलांना आपल्या आईला गमावलं. कुणामुळे? तर एका बड्या घरच्या पार्ट्या करणाऱ्या, महागड्या गाड्या बेदरकारपणे फिरवणाऱ्या लाडक्या मुलामुळे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि lokmat Mumbai ला फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.